शैम्पू खत्म हो गया ना? शैम्पू. या लाईव्हला या सगळे, या. या सगळ्यांनी या. नाही, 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 हाय वगैरे काही नाही. तुम्हाला काय वाटत आहे? तुम्हाला काय वाटत आहे? तुम्ही मला फक्त प्रश्न विचारा, तुमचा स्क्रीनशॉट काढलेला आहे मी. समजलं का? तुम्ही मला काय, म्हणजे गव्हर्नमेंट जॉबवाली आहे मी, माझे मिस्टर, आम्हाला युट्यूबच्या काही जरुरी नाही आहे. तुम्ही काय बोलत आहे मला? फालतूचे प्रश्न विचारायचे नाही मला. या सगळ्यांनी कमेंट करा, सांगते मी सगळ्यांना. लाईव्हला या. नाही नाही, चाय कॉफी वगैरे काही नाही. हाय ताई, काय झालं? तुम्ही या सगळे, मी तुम्हाला सांगते. दुसऱ्यांदा तुम्ही विचारलं काही फालतूचं मला, तर मी सरळ नाही का तुम्हाला कुठे आहात ना तिथे ढुंढाडून काढीन मी.
मी विचारते का कोणाच्या लाईव्हला? मी जात बघून विचारते का? मी कधीतरी विचारलंय कोणाला? ते स्वामी समर्थ बोलतील तर मी पण तेच बोलते. मी कोणाला विचारत नाही कोणाची जात काय आहे ना काय. याच्यासाठी मी YouTubeवर नाही आलेली आहे. मला माहिती आहे की आपण सगळे एक आहोत आणि आपण इंडियन आहोत बस. अवी पाटील, कुठून आहात तुम्ही अवी पाटील? कोणतं गाव आहे तुमचं? बनसोड पाटील आहे मी, बनसोड पाटील. मी बनसोड पाटील आहे. या पटापट लाईव्हला या सगळे. मी विचारते बरं सगळ्यांना आता, कोण कोण आहेत YouTubeवर, मी सगळ्यांना विचारते आता. YouTubeवर या तुम्ही सगळे, सगळ्यांना विचारते मी. त्या कुठे गेल्या शुभांगी कदम? चला या पटकन. तुम्हाला काय वाटलं? बनसोड पाटील आहे मी, बनसोड पाटील. मी फक्त माणूस आहे, जाती नाही. हे बघा, हे मला नाही का आईस्क्रीम थंडा आणि हे करत आहेत. मला विचारतात की तुमची जात कुठली आहे, काय आहे, आ? आणि हे बघून हे माझ्या लाईव्हला येतात आणि सांगतात मला. तर मला काही आवश्यकता नाही माझ्या लाईव्हला दोनही राहिले, तीनही राहिले, तर मला काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही जात बघून येत असाल तर मला काही आवश्यकता नाही आहे, नका येऊ ना. मी म्हणते का तुम्हाला इन्व्हिटेशन देते का मी, का माझ्या घरी या, माझ्या लाईव्हला या म्हणून? पाटील आहे मी, बनसोड पाटील आहे मी आणि मी गव्हर्नमेंट जॉबवाली आहे, मला काही आवश्यकता नाही. मग असं बोलली तर मग तुम्हाला असं वाटणार. मी विचारते का मी इतक्या लोकांच्या लाईव्हला जाते, कधीतरी त्यांची जात विचारली आहे मी, कोणती जात आहे तुमची बा म्हणून? तर शुभांगी कदम कुठे गेला? मी आता तुम्हाला सांगते, आता थांबा तुम्ही. या जात विचारणारे या, मी सांगते तुम्हाला माझी जात कुठली आहे म्हणून. या जात विचारणारे या. तुम्ही आपलं एक तयार करा ना, आपलं एक तयार करा आणि त्याच्यानुसार तुम्ही देशाला चालवा, नाहीतर तुम्ही स्वतः चाला तसे. मुजफ्फर दादा हाय. जात विचारायची नाही पाहिजे.
सीमाताई हाय. ती बाई बोलते मला, तुझी जात कोणती आहे? तुझ्या लाईव्हला 9 लोक आहेत म्हणून.
रडू नको ना, कोण होय तर.
कोणती जात असेल, तुम्हाला काय करायचे आहे? कोणी कोणत्या जातीचे राहते, सगळे लोक आहेत ना ह्या भारतामध्ये. तर किती जाती आहेत? मग तुम्ही जाती बघून जाता का लोकांच्या लाईव्हवर? जाती बघून जाता का लोकांच्या लाईव्हवर? हो ना, विनय पाटील दादा. नाही नाही, मनावर नाही घेत, ते विचारत आहे मला, हे सांग ते सांग फलानं सांग. हं? तुमची जात कोणती आहे? तुमच्या तर लाईव्हला 9च लोक आहेत. तर म्हणजे मला असं वाटत असेल का तुम्ही माझे जात पाहत असाल तेव्हाच तुम्ही माझ्या लाईव्हला येत नाही, तर काही आवश्यकता नाही आहे. जेवढे लोक आहेत तेवढे सफिशियंट आहे. काही सिद्धेश्वर मुंडे, हो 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 हो, या ना, या तुम्ही, तुम्हाला तसंच वाटत आहे ना? हो हो. तर आता तुम्ही जेवढे निगेटिव्ह कमेंटवाले आहे तर सगळ्यांना नाही का तुम्ही फक्त विचारा मला. नाटक करत आहे तर हे विचारासाठी तुम्ही टाइमपास करायसाठी जाता का लोकांच्या लाईव्हवर? आणि लोकांना विचारता का तुमच्या जात कोणती आहे, काय कोणती आहे म्हणून? हां, बरोबर आहे ना? जात जर तुम्ही कोणाला विचारत असणार. ताई आमच्या चॅनलला पण भेट द्या. हो हो ताई, नक्की नक्की. हां हां, बरोबर आहे ना? नाही नाही, बरोबर आहे, मी तर तेच सांगते. तुम्ही कोणती जात आहे मुंडेजी? तुम्ही बोलत आहे तर आ तुम्ही मला विचारता फालतूचे प्रश्न, तर तुम्ही तुमचा आता मी नाही का सगळ्यांचा स्क्रीनशॉट काढून ठेवते निगेटिव्ह कमेंटवाल्यांचा.
नाही नाही, मी हार नाही मानत. नाही, संघर्ष करणाऱ्यामधून आहे आम्ही, हार मानण्यावाल्यामधून नाही आहे. तुम्हाला काय वाटते? संघर्ष करणाऱ्यामधून आहे आम्ही, हार नाही मानत. अच्छा सिद्धेश्वर भाऊ, कुठून आहेस तू? तू कुठून आहेस? तू कुठून आहेस सिद्धेश्वर भाऊ? तू कुठून आहेस? नाही नाही, लक्ष नाही देत, लक्ष नाही देत, मला माहित आहे. सविता ताई, आज विषय छान आहे ताई. हा, आता आता आले ना तुम्ही? आता आले की नाही? यांना कसं पाहिजे, त्या बाया नाही का, त्या पाहिजेत, तर मग त्यांच्या लाईव्हला जायला पाहिजे ना यांना. यांना तसं हे तुम्ही लोकांना म्हणजे तसं वागायसाठी मजबूर करता, तर तुम्ही तशा लाईव्हला जात जा ना. आपण पण असं बोलू नये भाऊ, आपल्या घरी पण असते दादा, आई, बहीण. हा, नाही नाही नाही, त्यांना नाही राहत म्हणून ते तसे बोलतात. सर्वांना नमस्कार. हा, ते बोलतात मला, तुझी जात कोणती आहे, तुझ्या लाईव्हला तर नवच लोक आहेत. 9 लोक काय, 2च लोक राहू द्या ना, मला काही फरक नाही पडत. का तुमच्यासाठी मी का आपली जात बदलवू का? गर्व आहे मला. युट्यूबच्या पैशाने माझं हे नाही होत आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, गव्हर्नमेंट जॉब. फालतूचं बोलान तर का नाही? आता याच्यानंतर विचाराच तुम्ही मला. काय झालं, जेवण झालं का ताई? हा प्रमोद दादा, या या, स्वागत आहे तुमचं. शुभांगी कदम, शुभांगी कदम म्हणून आहे एक आयडी. आणि हा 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 आणि हा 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 सिद्धेश्वर मुंडे, सिद्धेश्वर मुंडे. आणि एक तो आला होता आता पाटील, पाटील आहे. मी पण पाटील आहे, मी पण बनसोड पाटील आहे. भाग्यश्री ताई, सविता ताई, शीतल ताई नमस्कार. हा, तर तो मला विचारते का तुझी जात कोणती आहे ते बाई. आ बाय बाय सीमाताई. सीमाताई तुम्ही कमेंट करा माझ्या चॅनलवर येऊन. हा, बरोबर आहे ना? हा, बऱ्याच दिवसांनी भेट झाली आहे आपली ताई. हो प्रमोद दादा.
राजू दादा, सीमाताई नमस्कार बोलत आहेत आपले अनिल दादा. तर आता असंच करावं लागेल बाबा आता लाईव्हला जायसाठी नाही का. ब्लॉक करा असे लोक. हा, मी तर करतेच ब्लॉक. मी जास्त त्यांना भाव देत नाही. मी त्या लोकांना, अशा लोकांना मी जास्त भाव देत नाही. त्यांना मी सरळ ब्लॉक करते. हो, जेवण करते. करा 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 करा. मी पण पाटील आहे, पण काय गरज आहे यांच्या जातीची? मी पण पाटील आहे ना, मी पण बनसोड पाटील आहे. आमच्यातले काही लोक माझे काके चुलते ते पाटील लिहितात आणि मी बनसोड लिहिते. हा, मी तर बोलते. आता मला सांगा, आपण आपल्या दुसऱ्यांच्या चॅनलवर जातो, त्यांनी श्री स्वामी समर्थ म्हटलं तर आपण बोलतो ना. त्यांनी जर नमस्कार म्हटलं तर आपण नमस्कार बोलतो. हा, जय भीम म्हटलं तर जय भीम बोलतो ना. आता तुम्ही ज्या धर्म पाहून, पूजापाठ पाहून जर कोणाच्या लाईव्हला जात असाल तर ते माझं जेवढं आहे ते मी करणार. तुमच्यासाठी मी काही आपलं चेंज करणार नाही. तुम्हाला यायचं असेल तर या आणि नाही यायचं असेल तर नका येऊ. काही आवश्यकता नाही आहे माझी. अरे माझं जे आहे ते. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. पहिल्यांदाच पाहिलं बाबा मी ना. <laughs> हो, पहिल्यांदाच पाहिलं. पाटील पाटील आला होता एक पाटील, तो विचारे ते संगीता कदम, तुमची जात कोणती आहे? मग तुमच्या लाईव्हला तर नवच लोक दिसतात. आता नसतील येत, नका येऊ बाबा. देवदत्त. हो ताई, जय शिवराय, जय भीम. आपण बोलायचं हे आपलं आदरणीय लोक आहेत, यांचं काय घेऊन बसलात काय माहिती. नाही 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 नाही, घेऊन नाही बसत. बाय सर्वांना, बाय राजू दादा. देवदत्त, देवदत्त, विनय दादा, देवदत्त. कसं आहे, सगळ्यांचं वेगळं वेगळं कल्चर आहे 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 ना, सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे. माझी कमेंट वाचा ताई.
सविताताई, शीतलताई, हो हो. नाही नाही, दाजीजवळ भांडण झाले की काय आज ताई? नाही नाही नाही, दाजीजवळ भांडण नाही झाले मला. दाजीजवळ नाही झाले भांडण. लाईव्हला लाईव्हला का बरं मेसेज तुम्ही? प्रवीण कुमार, आपल्याला जातीवाद, हां, आपण जातीवाद करायला इथे आलेलो आहोत का? जातीवाद करायला तुम्ही YouTubeवर आहात काय? तर मग सांगा, मग मी पूर्णच करून देते. काही टेन्शन नका घेऊ प्लीज. नाही, तुम्ही सांगा तर मग मी करूनच देते ना. तुमचं एका एकाचं नाही का? टीव्ही किती इंच आहे? <laughs> माहिती नाही किती इंच आहे तर टीव्ही. तायडे, माझी ही कमेंट वाचले नाही. राजशेखर दादा बोला, काय म्हणता? राजशेखर दादा, माझे आज काहीच काम नाही झालेले आहेत, कारण की हा किराणा वगैरे भरायचा होता. हसून खेळून बिनधास्त एन्जॉय YT family. हा, नाही नाही, तसंच करते, पण आपल्याला जर कोणी जातीवाचक भाषेचा वापर केला तर कोणाचं पण मन नाराज होते ना. मी करते का? आता मी तर एवढ्या लाईव्हला येते. दाजी सांगा या ताईला. हा, तर मी करते का? बाय ताई, बाय भाग्यश्री ताई तुम्हाला. तर मी तर नाही करत कोणाच्या लाईव्हला फालतूच्या कमेंट्स विचारणं, मी कोणालाच नाही विचारत, कारण की सगळे जाती धर्माचे लोक आपल्या भारतात राहतात ना, सगळ्यांसाठी आपल्या. ताई, आम्हाला बसवेश्वर सांगितले मानव धर्म एकच आहे. हा, मग नाही तर का, बरोबर आहे ना? विसरला काय भाऊ शिवाजी महाराजचे 12 जय शिवराय. लाईक डन संतोष दादा, लाईक डन तुम्हाला. बरोबर आहे ताई, मग नाही तर का. आपला तुम्ही आर्टिकल 15 पहा, आर्टिकल 15 त्याच्यामध्ये दिलेलं आहे जाती धर्म याच्यावरून भेदभाव केला जाणार नाही. आर्टिकल 15 वाचा. हो ताई, आपल्याला समोरचा माणूस जसे बोलते तसेच बोलायचा. जय श्रीराम. आर्टिकल 15. ताई नमस्ते. नमस्ते दादा, पवार दादा तुम्हाला नमस्ते. प्रमोद दादा, सोडा ताई ते जातीचं राजकारण, काय करायचे आपल्याला, आपण आपले बनवायचे ताई. मग बरोबर आहे ना. संविधान आर्टिकल 14 आहे ताई. अच्छा हो का? हो बरोबर आहे, 14 आहे, 14 आर्टिकल 14 आहे. आता पूर्ण आर्टिकल मी रीड करून येणार, पूर्ण आर्टिकल, कारण की मी पूर्ण आर्टिकलचा केलेला आहे. मी जर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत होती ना, तेव्हा मी सगळं वाचलेलं आहे. आता कसं मला थोडं. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. विरोनिका या, या विरोनिका या, तुमचं स्वागत आहे. <laughs> विरोनिका हाय तुम्हाला. अनिल दादा राम राम, राम राम बोलत आहेत अनिल दादा तुम्हाला.
महाराष्ट्र आहे, सर्व आपण एक आहोत. मग नाही तर काय? एक नाही तर काय? जाती धर्म तर आपणच तयार केलेले आहेत ना. देवाने तयार केले थोडी आहेत, ते आपणच केलेले आहेत. असं आहे. रडताना बरी वाटत नाही. तशी मी बरी वाटत नाही ना तुम्हाला, तशी मी बरी वाटत नाही आता, कारण की हा माझ्या भावाने स्टँड घेऊन दिला मला 2000चा आणि तोही बरोबर नाही घेऊन दिला. पाहिलंच नाही त्यानं. हसताना बरं वाटते. हो हो. <laughs> कल्पना सोनावणे, हाय ताई. कल्पना ताई, हाय तुम्हाला. प्रशांत दादा, मी तुमच्यापासून लांब लांब. तब्येत बरी आहे का? हो हो, तब्येत बरी आहे. माझी नव्हती व ताई खराब. कल्पना ताई या, स्वागत आहे कल्पना ताई तुमचं. अश्विनी ताई, नमस्कार तुम्हाला. बघितलं कसे कसे लोक आहेत आपल्या याच्यामध्ये. तायडे तुम्ही महान, तुझे जात चार आहेत. जन्मताना मुलगी, लग्न मग बहीण, लग्न. हा हा, बरोबर आहे. तिथून पुढे माता, मग नाही तर का. लक्ष्मण मुंडे, जय श्रीराम. अश्विनी सोमोशी, सर्व धर्म समभाव. हा, बरोबर आहे ना. मराठी आहोत, चांगले सांगा, चांगले राहा, मित्र मंडळींना सुचवा. हा, विनय पाटील बाय. मयुरी सावंत हाय.